आता नांदेडहून मुंबई गाठा फक्त सहा तासांत. एकशे एकोणऐंशी किलोमीटर अंतरात बांधकामाचे सहा टप्पे, आठ तालुक्यातील सत्याऐंशी गावांतून जाणार हा एक्स्प्रेसवे. पहा रोडमॅप. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाने राज्यात पाच हजार किलोमीटरचे एक्स्प्रेसवे नेटवर्क विकसित करण्याची योजना आखली आहे. या योजनेद्वारे पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण आणि प्रादेशिक विकासाला चालना देण्यासाठी प्रमुख शहरांना जोडण्यासाठी समृद्धी महामार्गाचे विस्तृत नेटवर्क तयार करण्याचे महत्त्वाकांक्षी अभियान महाराष्ट्रात सुरू असून मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचा इगतपुरी नाशिक ते आमने गाव ठाणे पर्यंतचा शेवटचा टप्पा येत्या वर्षाखेर पूर्ण होणार आहे. आता या परिवर्तनीय योजनेचा एक महत्त्वाचा घटक जालना नांदेड समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील जालना आणि नांदेड शहरांमधील कनेक्टिव्हिटीमध्ये क्रांती घडवून आणणार आहे. सुमारे एकशे एकोणऐंशी पूर्णांक पंच्याऐंशी शतांश किलोमीटरचा हा अत्याधुनिक सहा लेन एक्सप्रेसवे प्रवासाचा वेळ कमी करण्यासाठी, प्रादेशिक गतिशीलता वाढवण्यासाठी आणि आर्थिक वाढीला चालना देण्यासाठी डिझाईन केला असून आता या एक्सप्रेसवेच्या बांधकामाला सुरुवात होणार आहे. या एक्सप्रेसवेसाठी दहा स्थापत्य अभियांत्रिकी कंपन्यांनी एकशे एकोणऐंशी पूर्णांक पंच्याऐंशी शतांश किलोमीटर लांबीच्या जालना नांदेड द्रुतगती मार्ग प्रकल्पाच्या बांधकामासाठी एकूण तेवीस निविदा सादर केल्या आहेत. एकशे वीस किलोमीटर प्रतितास वेग मर्यादेसह एक्सप्रेसवेची रचना करण्यात आली आहे. हा सहा पॅकेजेस जे एन ई एक, जे एन ई दोन, जे एन ई तीन, जे एन ई चार, जे एन ई पाच आणि जे एन ई सहा अंतर्गत विकसित केला जाणार असून नांदेड आणि मुंबई दरम्यानचा प्रवास वेळ अकरा तासांवरून सहा तासांवर येणार आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची निविदा प्रक्रिया सुरू झाल्याबद्दल या प्रकल्पाचे जनक माजी मुख्यमंत्री खा. अशोकराव चव्हाण यांनी समाधान व्यक्त केले असून पुढील छप्पन्न वर्षांच्या काळात नांदेड जिल्ह्यातील अनेक रस्ते व रेल्वेचे प्रकल्प अधिक गतिमान करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असल्याचे म्हटले आहे. जालना नांदेड नवीन द्रुतगती महामार्गामुळे मराठवाड्याच्या पूर्वेला असलेल्या परभणी, हिंगोली व नांदेड जिल्ह्याला समृद्धी महामार्गाशी थेट संपर्क मिळणार असून या तीनही जिल्ह्यातून औरंगाबाद, पुणे व मुंबईला जाण्यासाठी लागणारा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. हा एक्सप्रेसवे जालना येथून सुरू होऊन ईशान्येकडे परभणीपर्यंत जातो. परभणीहून एक्सप्रेसवे पूर्वेला हिंगोली आणि नंतर दक्षिणेकडे नांदेडला जातो. हा एक्सप्रेसवे चार जिल्ह्यांतील एकूण सत्याऐंशी गावातून जाणार असून expressway M S R D C बांधणार आहे. काय होणार फायदा? या प्रकल्पाचा शेतकरी, व्यापारी, उद्योजक, बाहेरगावी असलेले विद्यार्थी, नोकरदार मंडळी, प्रवासी अशा सर्वच घटकांना मोठा लाभ होईल. नांदेड जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी वाढविण्यासाठी नांदेड लातूर नवीन रेल्वे मार्ग, नांदेड बिदर रेल्वे मार्ग, नांदेड हैदराबाद महामार्ग अशा अनेक प्रकल्पही पुढे पूर्ण होणार आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.